याला आपण किती सोडले कॅम्प
याला दोन कॅन सोडले
आणि मायक्रोवायझर एक किलो का
पाच पाच लिटरचे
हा नाही दोन किलो.
दोन किलो मायक्रोवायझर सोडलं का आणि मुळे सांगत तुमची
मी मुळी कधी पाहिजे नाही ते उकरायला टाइम नाही आम्हाला.
हम्म.
हां हां
तिकडे पाणी लावलं ते असं.
हा.
तिथे खांगाळच व्हायला म्हटलं मुळी पाय किती आहे.
नाही भारी झाली मध्ये बरं का.
एक अं, तुमची कांडी पण सांगते ना तुम्हाला
हं. नाही याच्यावर आम्ही मस्त इलाज केला.
हा.
हां हां
पण मग जी जी मुळी आहे ना ती मुळी आता फुटली.
हा.
म्हणजे गुलाबाला मेन म्हणजे मुळीचं चांगलं हे जर त्याच बस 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 मुळी जर चांगली असेल तरच गुलाबाचं तुमचं हे होणार आता आपण जवळजवळ आठ आठ दिवसाचा गॅप सोडून दोन कॅम्प सोडला आपण
मुळी ती तोंडाची त्याचं खायचं मुळी म्हणजे. तरच ते.
प्लॉट किती हा?
प्लॉट हा दोन एकर आहे.
दोन एकर आहे ना? त्याच्यामध्ये मायक्रोरायझा घेतला होता ना?
मायक्रो राजा अं, काय ते बाटलीचं
आपले ब्लॉसम पाहिजे ते
गोळा आणि तार.
असून पाहिजे
पांढऱ्या मुळे चांगली मदत झाली एकंदरीत.
पांढरी मुळी वाढली आणि फुलाची साईज आणि कलर
हा. कलर पूर्ण लाल वाटतोय.
हम्म.
साईजला पण मदत झाली ना?
हा.
पूर्ण प्लॉटमध्ये फरक जाणवतोय ना?
ग्रीनरी आली.
हा.
मुळी वाढली.
हम्म, हम्म,
ते सोडायच्या आधी ज्या मुळीची संख्या आणि आजच्या मुळीची संख्या एकदम
कमी होती आधी. संख्या कमी होती मुळी.
हम्म.
म्हणजे लगेच झाडात बदल दिसून आलेला आहे.
जास्त कमी होती का?
कमी होती जास्त.
हम्म. पाणी किती दिवसातून देत आहे
पाणी पाणी तीन चार दिवसांनी देतो.
पाण्याचं ना फक्त प्रॉपर व्यवस्थापन राहू द्या म्हणजे साधारण तीन ते चार दिवसात पाणी सोडायचं काम करायचं जास्त पाणी देण्यात मजा नाही मेन म्हणजे कसं झाडाला जास्त पाणी दिलं ना ते पाणी हे होणार झाडाला थोडस ताण लागली तर झाड तुमचं अपटेक करणार तुम्ही औषध सोडलं किंवा काही सोडलं झाडात जर तुम्हाला भूकच
हम्म. नाही. हा.
झाडाला भूक लागणं गरजेचं आहे.
नसेल
हा बरोबर आहे.
झाड
झाडाला जेव्हा भूक लागेल ना तेव्हाच तुम्ही काय कोणतंही लिक्विड सोडाल काही सोडाल ना तेव्हाच ते झाड कॅच करणार आहे.
बरोबर.
झाडालाच जर भूक नसली तर झाड घेणार नाही ना ते. ते फक्त मातीमध्ये पडून राहील खाली.
हम्म.
आणि आपले ब्लॉसम पाहिजे तुमचे रूट्स जास्त वाढले तर तुम्ही बाकीचे लिक्विड सोडले ते लवकर अपटेक होऊन जातील आता.
हा.
आणि झाडाला ताकद जास्त भेटून जाईल मातीतून.
ताकद म्हणजे मुळी
गुलाबासारख्या पिकाला खालूनच ताकद जास्त गरजेची आहे.
हा.
तर वरती तुमचा अं, रोगराई येत नाही थ्रिप्स येत नाही बाकी अं, मावा येत नाही.
बरोबर. झाड सशक्त होऊन जातं ना.
लाल कोळीचं प्रमाण कमी होऊन जातं पहिलं म्हणजे तुमचं दिवसाआड तुम्ही लिक्विड असेल काय असेल ते तुम्ही सोडायचे
हम्म.
हा दिवसाड होतं ना दिवसाड होतं.
म्हणजे आता तुम्ही आपलं
गरज एवढी भासून येत नाही आता जे दिवसाआड सोडायची.
हा हा नाही आहे नाही.
नाही येत ना?
म्हणजे आता तुम्ही ब्लॉसम पाहिजे सोडल्यानंतर परत काही सोडलंय खालून म्हणजे साधारण आपल्या आज पंधरा दिवस झाले सोडल्यानंतर आठ दिवस झाले आठ
नाही परत नाही काही सोडा अं, नाही आठ दिवस झाले. आठ दिवस.
दुसरा डोस सोडून.
दिवस पहिले तुम्ही दिवसाआड सोडायचे.
सोडावं लागायचं म्हणजे तुमचा तो खर्च कमी झालेला आहे एकंदरीत
हा दिवसात सोडा. हा.
खूप खर्च कमी होऊन जातो सर.
खूप खर्च कमी झाला.
नाही काही तर एका लिक्विडला तुम्हाला आठशे नऊशे रुपये खर्च येऊन जातो.
हा.
आठशे नऊशे रुपये म्हणजे तुमचे दोन तीन जरी डोस वाचले तर तुमचे तीन एक हजार रुपये वाचून जात आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
आणि कमी खर्चामध्ये ब्लॉसम पाहिजे कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त रिझल्ट दिसून येत ते.
हा.
तुम्ही ते पंधरा दिवसाला जरी एक कॅन सोडली याला तरी तुम्हाला परवडता येते बरोबर आहे ना?
हा.
पंधराशे रुपये जर तुम्ही ब्लॉसम पाहिजे खर्च करून राहिले तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पण भेटताय. तुमचे पैसे वाचताय मेन म्हणजे. आणि ऑर्गॅनिक सोडताय तुम्ही.
बरोबर. बरोबर.
केमिकल नाहीये. केमिकल जर जमिनीला गेलं ना हा.
केमिकल नाही ना मातीचा पीएच बिघडून जातो.
केमिकल जर जमिनीमध्ये गेलं ना तुमची जमीन तुम्हाला दोन तीन वर्ष सपोर्ट नाही करणार आता.
हा.
आता
कारण की ऑलरेडी जमिनीमध्ये खूप केमिकल जाऊन बसलंय.
बरोबर.
तुम्ही आता जेवढं ऑर्गॅनिक वळाल ना तेवढं तुम्हाला फायदा होणार आहे.
बरोबर.
आणि आता पिकच असे आहे का तुम्ही जेवढं ऑर्गॅनिक वापराल ना तेवढे तुम्हाला रिझल्ट दिसून येणार आहे.
बरोबर.
ऑर्गॅनिक तुम्ही एकदा सोडा तुमचे पंधरा वीस दिवस ते रिझल्ट दिसून राहत आहेत तुम्हाला.
हा.
केमिकल सोडलं तुम्हाला आठ एक दिवसाच्या नंतर ते रिझल्ट दिसते ना तुमचा तो खर्च खूप वाढून जातो.
बरोबर.
आपण सर्व शेतकरी काय विचार करताय की तो आपण केमिकल वापरू दोन दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतंय.
हा.
आपण मग ते तुमचा खर्च तेवढा जाऊ राहिला तर तुमच्या आठ दिवसामध्ये ते रिझल्ट स्टॉप होऊ राहिले ना.
बरोबर आहे. डबल पैसे जातात ना.
तुम्ही तेच जर तिथं ऑर्गॅनिक वापरलं तुम्हाला आठ दिवसात रिझल्ट येणार आहे पण मग पंचवीस तीस दिवस परत तुम्हाला ताण नाही काही.
डबल पैसे
बरोबर.
ते गरजेचं आहे.
एकंदरीत तुमचा खर्च कमी होतो हे महत्वाचं शेतकरी तेच तर मग काहीतरी रोज अं, दोन दिवस आड सोडायचं नुसतं सोडत राहायचं आणि त्याचे रिझल्ट येते नाही आणि पाहिजे त्या प्रमाणात हे पण होत नाही नुसता खर्च तर होतोच आहे.
हा. हम्म.
उद्या पिकाला पण त्या ब- पटीत भाव पण भेटला पाहिजे
रेट पण भेटला पाहिजे.
बरोबर.
जर तुमचं पीक चांगलं असेल फुल चांगलं असेल तर तुम्हाला दोन रुपये एक्स्ट्रा पण भेटणार आता आपण खाली बघा खाली पण तुमचं जे आहे आता आपण आहे ना पुढं बघू.
रेट काय चालू आहे आता?
रेट आता पन्नास रुपये पन्नास
डझन.
वीस किलो शंभर.
वीस फुलांचा.
हे फुलाचं का नाही याच्यात आहे ना, याच्यावरती लोड आहे कुठं नाही. त्याच्यात आहे, फुलाची अं, आहे साईज आहे फुलं अजून थोडं मोठं होणार.
हा.
अजून दोन दिवस जाणार ते दोन दिवस आहे ना उमलणार आहे.
त्या उमलणार आहे
हे झाले हे झाले ते फुलं झाले
पूर्ण ग्रीनरी मध्ये प्लॉट दिसतोय. स्ट्रेस मध्ये वाटत नाही प्लॉट
हे मी पॉली हाऊसला पण सोडलं होता.
हा.
या फुलाचा कलर आणि ती साईज त्याच्यात बदल झाला.
दुसऱ्या प्लॉटला हा ना?
आणि त्याच्यात फुटव्याचं का समजलं नाही मला त्याच्यावर लोड होता जास्त.
बरोबर.
लोड उतरला का मग फुटवा करीन ना.
हम्म बरोबर
हो बरोबर आहे. जेव्हा तुमच्या झाडामधून लोड जाईल त्यावेळेला वजन कमी होईल.
हा.
तुमच्या झाडाला जेव्हा ताकद लावायला जेव्हा
या बाय.
हे नवीन फुट आहे
नवीन शूट काढली नवीन शूट काढले.
वेळ भेटेल ना हा हे खालून नवीन शूट काढले ते. बरोबर.
म्हणजे आता ज्यावेळेस हा लोड कमी होईल नंतर परत तुम्ही आपण एखादी कॅन सोडू दोन कॅन आणि एक दोन किलो मायक्रो आपण सोडला परत त्याचे जे नवीन शूट आहे त्याला
हा. हा नाही परत दोन कॅन सोडे. हा.
एकंदरीत सर तुम्हाला खर्च कमी येतोय.
खर्च कमी येतो.
त्या गोष्टीचा. तुमचा खर्च त्या ठिकाणी वाचतोय तुम्हाला.
आणि खर्च कमी येतो आणि शिवाय ऑर्गॅनिक
हम्म.
ऑर्गॅनिक आहे शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे ना.
ऑर्गॅनिक
असं नाही आपलं फिफ्टी फिफ्टी काय आपण असं म्हणतो.
तुमच्या मातीला त्याचा काही दुष्परिणाम नाही होत ना.
दुष्परिणाम
आणि आपण असं पण नाही सांगते का याच्यामध्ये काहीतरी तुम्ही बाकी केमिकल घ्या कोणते ग्रेड घ्या आपण ते नाही सांगत. तुम्ही याच्यामध्ये फक्त गुळण ताक घ्या. तुम्हाला जमिनीमध्ये तुम्हाला फुकट बॅक्टेरिया भेटताय जमिनीच्या.
हा. बरोबर.
ते तुम्हाला घेता आलं पाहिजे. तुम्ही गुळण ताक सोडा तुमच्या जमिनीमध्ये बॅक्टेरिया बाकी वाढते. खालून जर ताकद असली ना तुम्हाला सांगतो झाडामध्ये काहीच खर्च येत नाही झाडाला. तुम्ही फक्त गुलाबच नाही कोणताही पीक घ्या या ठिकाणी.
तुमचा प्लॉट आज असा आहे तो ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम आलो त्यावेळेस पण तुमचं तुम्ही आळीसाठी किंवा थ्रिपसाठी काहीतरी स्प्रे आणलेला होता बरोबर?
हा. हा अडीच.
त्यानंतर तुम्ही परत थ्रिपसाठी किती स्प्रे घेतलेले?
ठीक साठी त्यानंतर अं, मी मारलंच नाही परत.
हा सांगा म्हणजे त्या याच्यानुसार आज आपल्याला थ्रिप्सचं सुद्धा प्रमाण कमी झालेलं आहे. कारण झाड जर व्यवस्थित असेल तर त्याच्यावरती अटॅक सुद्धा थ्रिप्स असेल किंवा आळी असेल अटॅक सुद्धा कमी होऊन जातो.
हा. झाड मजबूत झालं ना मग त्याला रोग जास्त त्रास देत
हम्म.
हो, येत नाही. आणि ओपनचा प्लॉट आहे हा पॉली हाऊसचा प्लॉट नाही हा प्लॉट ओपनचा
माणसावरून घ्या तुम्ही.
आता हे सोडायच्या आधी ना
आहे मेन म्हणजे.
हा.
हा स्टंप एकदम पातळ होता बरं का. हा एकदम जाड झाला जाड स्टंप झाला.
बरोबर. समजतंय ना सर लगेच समजतंय ना.
जाड स्टंप झाला.
एकदम जाड झालं.
पोषण झालं.
आणि गुलाबाचं पानं आणि स्टंप वरती सगळ्या गोष्टी.
हम्म. हा.
सर्व गोष्टी आधारित आहे.
पान जर मोठं असेल स्टंप व्यवस्थित असेल तर गुलाबाला मार्केट आहे.
तर तुम्हाला रेट भेटणार आहे.
बरोबर. ही उंची सुद्धा म्हणजे एवढी वाढेल का नाही वाटत नव्हतं. ही उंची पण वाढली.
हा ना? उंची वाढली. तुम्हाला दांडीवर महत्व आहे.
हा.
दांडी वाढली तर तुम्हाला त्याचे रेट पण तसे भेटणार आहेत.
बरोबर.
कारण गुलाबाला दांडी छोटी असली तर रेट नाही भेटत जास्त. आपण तुमच्या पॉली हाऊसच्या प्लॉटवर पण एक व्हिडिओ घेऊ.
हा घेऊ ना. त्याला आता मी सोडलंय काल सोडलंय.
हम्म. बर.
आणि अजून पाच सहा पाच सहा दिवसांनी काढू आपण. पाच दिवसांनी काढू कारण हे पाचव्या दिवशी रिझल्ट दिसतो.
हो चालेल. शंभर टक्के तुम्हाला तिथं पण असाच फरक जाणून येणार.
पाचव्या दिवशी औषधाचा रिझल्ट
हा. शंभर टक्के. तिकडे पण तुम्हाला तिकडे यापेक्षा अजून छान रिझल्ट येईल. कारण तो पॉली हाऊसमध्ये येतो.
पॉली हाऊस मध्ये होतो.
त्याला जास्त अं, बाकीचा काही त्रास नाही राहत त्या झाडांना जास्त.
आपल्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या. तुमचा प्लॉट किती आहे? हम्म, तुमचा मोबाईल नंबर सांगा. नाव सांगा.
माझा प्लॉट दोन एकरचा आहे. माझं नाव परसराम पंडित गोरधने. मोहाडी. मी इथं पार्टनरमध्ये करतोय प्लॉट आणि ह्या औषधाचा भरपूर रिझल्ट भेटला मला.
Mobile number.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे बावन्न एकोणनव्वद एकशे सत्त्याण्णव.
शेतकरी मित्रांनो तुम्ही संपर्क साधू शकता यांना. तुम्ही पण विचारू शकता की ब्लॉसम पाहिजे काय रिझल्ट आहे आणि किती प्रमाणात रिझल्ट आले ते पण विचारू शकता सरांना. धन्यवाद.